विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, IFT, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
आखिल भारतीय विद्यार्थी परिषद कराड जिल्ह्याचा अभ्यास वर्ग कडेगाव येथील सरस्वती ग्लोबल स्कूल, कडेपूर येथे दिनांक 10 व 11 फेब्रुवारी रोजी पार पडला. या अभ्यासवर्गाचे उद्घाटन शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कराड जिल्हा संघचालक डॉक्टर मकरंद बर्वे, अभाविप प्रदेश सहमंत्री शुभंकर बाचल, जिल्हा संयोजक शिवतेज शेटे, अभ्यासवर्ग प्रमुख राजवर्धन पाटील हे प्रमुख उपस्थित होते. या 2 दिवसीय अभ्यास वर्गामध्ये अभाविपची सैद्धांतिक भूमिका, कार्यपद्धती, कार्यकर्ता व्यवहार, प्रवास व संपर्क, व्यावहारिक प्रशिक्षण, आंदोलन अशी विविध सत्रे झाली. तसेच प्रदेश सहमंत्री शुभंकर बाचल यांनी परिसर चलो अभियान विषयावर भाषण केले. या अभ्यासवर्गामध्ये समारोप सत्रात जिल्हा संयोजक शिवतेज शेटे यांनी आगामी दिशा मांडली. तसेच सांगली विभाग संघटन मंत्री गणेश हलवर यांनी वर्गाचा समारोप केला. या अभ्यासवर्गात कराड जिल्ह्यातील 8 तालुक्यातून 45 विद्यार्थी, 3 विद्यार्थिनी असे एकूण 48 कार्यकर्ते उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Vita.